संपायची आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर जस्ट आम्ही उठलेलो आहो आणि ते अशा सगळेजण आपापले अंथरूण जे आहे ते घड्या करत आहे आणि इकडे आंघोळी वांगोळीवरून तयाऱ्या सुरू आहे. आणि माझ्या शानूची तब्येत व्यवस्थित नाही आहे, तिला ॲसिडिटी झाली आहे, त्याच्यामुळे थोडंसं तिला प्रॉब्लेम होत आहे. तर ते सुरू आहे आमचं काळजी घेणं महाराणीची. तिला म्हटलं काही खाऊ नको बाहेरचं, पण तरी आता ऑप्शन नव्हतं आम्हाला काल, त्याच्यामुळे खाण्यात आलं, तर तिला त्रास होत आहे. आता आमच्या बाकीचे जे फॅमिली आहे ते सुद्धा येत आहे, आता आलेलेच आहे, ते पोचले म्हणजे नाही पोचलेले आहे ते. आता ते येईन थोड्या वेळात. मग त्यांच्या आमच्या ग्रुपमध्ये लहान मुलांपैकी हीच होती आणि आता त्या ग्रुपमध्ये तर त्यांच्या <laughs> मोठ्यांपेक्षा जास्त लहान मुलंच आहे. मग असं सुरू होईल मुलांचं. तर काय आता बाकी तर काही नाही, जस्ट उठलेला आहो, बसून आहे सध्या. आंघोळ पाणी वगैरे करू आणि तयार होऊ. मग हे यायच्या आधी आपण तयार झालं पाहिजे. तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. मोबाईल चार्ज करून घेते, मग पुन्हा सगळेजण आले की मोबाईल राहून जाईल चार्ज करायचा.
म्हण हाय म्हण, हाय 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 टिकू हाय
इकडे कॅमेरा ऑन केला ना मी. हाय गाईज.
म्हण हाय कर. हा.
काका
हे हे नाश्ता कर, नाश्ता.
नाश्ता कर बेटा.
हे घे.
आमचे उर्वरित फॅमिली मेंबर पण येऊन गेले आणि आता आलेला होता आम्हाला नाश्ता आणि नाश्त्यामध्ये होता खमण. तर नाश्ता वगैरे करून घेतला. त्यानंतर आम्ही आंघोळ्या वगैरे करून छान तयार झालो आणि छान काय थोडंफार. आणि त्यानंतर मग आम्ही इथे तयारी चालू होती आमची तिळव्याची. आज होता दक्षूचा तिळवा, तर त्यासाठी आम्हाला ते थोडंसं पतंगीचे जे तोरण आहे ते करायचे होते. मग आम्ही गप्पा गोष्टी करत छान तोरण करून घेतले. आणि आमच्या मावशीनी हार बघा किती मोठा हार केला. हार करण्यात खूप एक्सपर्ट आहे त्या. गजरा गजरा गोंदाच्या फुलांचा जो गजरा असते ना तो हाताने विणलेला आहे आणि इतक्या फास्ट करतात ना त्या खूप.
आमची वहिनी येईल केस लावून देत आहे.
आमची वहिनी, आमची ही वहिनी.
तर आज आहे आमच्या ननदबाईचा तिळवा, त्याच्यामुळे आम्ही इथे आता स्टॅच्यू सजवत आहे. पुन्हा बरंच काही करायचं आहे, डेकोरेशन वगैरे, तर ते मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगणार. आता सध्या कसं सगळे पाहुणे वगैरे आहे, त्याच्यामुळे आवाज काही व्यवस्थित येणार नाही, म्हणून मी आता व्हॉइस ओव्हर करून सांगेन.
तर आधी जेव्हा तिळवा वगैरे करायचे ना तेव्हा नारळापासून नारळ आणि त्यानंतर गुंड असं म्हणजे करत काहीतरी जुगाड करत असं बाहुली तयार करायचे. पण आता हा स्टॅच्यू मिळाला जातो, त्याच्यामुळे मग तेवढं काही करायचं काम नसते. स्टॅच्यू आणला की बस साडी घालून द्यायचं आणि त्यानंतर तिचा मेकअप वगैरे असते. तर तेच आमचं चालू होतं इथे. छान मेकअप वगैरे दागदागिने सगळं घालून दिलं आणि कसं ते व्यवस्थित सेट होत नव्हते, मग आम्ही थोडासा जुगाड केला आणि व्यवस्थित सेट करून घेतलं.
तयार झालेली आहे आमची अक्षता आणि किती छान असा मेकअप केलेला आहे. किती छान दिसते ग तू, एवढी सुंदर. आणि आमच्या ननदबाईंनी खूप काही केलं आहे, मी तुम्हाला नंतर दाखवते, आताच नाही दाखवत. चला चला चला. का नाही नाही, सेल्फ सर्व्हिस करायची जी ताई बिचारी माझी बारीक चिरीक जाऊ आहे, तिला कामं सांगता का? वजन कमी झालं म्हणजे लाडू द्या दाबून, लाडू. चला चला. छुपे रुस्तम. हे पाय कशी मटकते कॅमेरा ऑन झाल्याबरोबर मटकी. आमच्या या ननदबाईचा आज बड्डे आहे, तर पार्टी वार्टी वर्धेत डन. ठीक आहे, मस्त पार्टी घेऊ आम्ही. आम्ही बरोबर शोधून काढतो. है ना ताई, हिच्यापासून पार्टी घ्यायची आहे ना? हो, एक नंबर पोळ्या. माझी ही पोळ्यावाली ननदबाई, जिचा मी व्हिडिओ टाकलेला आहे ना, ती ननदबाई आहे पोळ्यावाली. अगं असं ताटगीट वाढून दे ना गं आम्हाला थोडंसं. का गं दक्षू, एवढ्या दुरून आलो आम्ही.
तर आताच्या जेवणात होतं वांगेदाण्याची भाजी, वरण भात, पोळी आणि चटणी, सलाद, फिंगर वगैरे सगळं काही होतं. सगळ्यांनी मिळून आम्ही मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि बघू शकता पूर्ण फॅमिली आम्ही किती दिवसानंतर एकत्र आलेलो, तर खूप छान अशी मज्जा केली आम्ही.
छान. तू केली का? तू केली? तसं नाही करत ग, मी सांगते. छान.
हा का मामी जेवल्या का? मामी जेवल्या का? ग्लास पडत आहे. जास्त झालं, जास्त झालं.
जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर पुन्हा आलो आम्ही इथे डेकोरेशन करायसाठी. आणि आम्हाला एवढे फुलं मिळाले, एवढे फुलं मिळाले, तर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही हे करू की ते करू, ते करू की हे करू. आम्ही त्या फुलांच्याच मागे होतो सगळ्याजणी, माझ्या नंदा, माझ्या जाऊबाई, मी, आम्ही सगळेजण फुलांच्याच मागे होतो. आणि दक्षुनी एवढं काही केलेलं होतं म्हणजे पाटा वरवंटा वगैरे ते तुम्हाला समोर बघायलाच मिळेल. सगळं तिळाचं केल्या जाते रुखवंतासारखं, तर सगळं केलेलं होतं तिने. आणि ते बघू शकता किती फुलं आणलेले होते आणि इतके कमी भावात होते तिकडे फुलं. आपल्याकडे एवढेच फुलं किती महाग झाले असते आणि खूप कमी याच्यात आणलेले होते. आणि झालेलं होतं आमचं पूर्ण असं डेकोरेशन आणि हे सगळं आम्ही केलेलं होतं, सगळ्यांनी मिळून केलं. तर खूप छान असं दिसत होतं. खरंच एवढे फुलं जर असले ना तर खूप छान वाटते. तर हा होता यांच्या घराचा एंट्रन्स. तर इथे पण छान फुलांनी अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर बाहेर सुद्धा, आणि ही कालचीच रांगोळी होती, welcome रांगोळी. आणि इथे फुलांचं छान असं म्हणजे फुलांनी आम्ही पूर्ण डेकोरेट करून टाकलं, काहीच असं सोडलेलं नाही. आणि इथे तर फारच छान दिसत होतं, रांगोळी खूप छान उठून दिसत होती. एकदम सिंपल होती, पण त्या पतंगी आणलेल्या होत्या छोट्या छोट्या, तर त्याचा यूज फार छान झाला. एकदम डोक्यात आणलं होतं की असं असं करूया म्हणून, तर एक्झॅक्ट तसंच झालं. आणि रांगोळी सांगाल कशी वाटत आहे, तर एकदम सिंपल आहे पण खूप छान वाटत होती. आणि इथे छान छोटे छोटे दिवे वगैरे ठेवले होते कॉर्नरमध्ये आणि बोरांची वगैरे रांगोळी. आणि हे जे पाट चौरंग आणि हे गंगाळ हे आम्ही सोबत आणलेलं होतं तिकडून एवढं सगळं. तर हे जेव्हा तिळवा असतो ना तेव्हा मुलीच्या आईकडून हे सगळं दिल्या जातात. तर हेच नाही तर बरंच काही तिळगुळ खायसाठी जावयांना चांदीची वाटी, चम्मच, पुन्हा हळदी कुंकाचं करंड, असं बरंच काही असते. बारीक चिरीक खूप काही गोष्टी असतात. तर हे सगळं आणलेलं होतं. आणि बघू शकता अशा छोट्या मोठ्या गोष्टी. हे जे चॉकलेट बिस्किट हलवा हे सगळं जेव्हा तिळवा केला जातो म्हणजेच बोरनान जसं लहान मुलांचं असते ना तसाच नवीन जोडप्यांच्या पहिल्या संक्रांतीला त्यांची सुद्धा लूट केली जाते. त्यामध्ये पूर्ण हलवा वगैरे आणि बोरं, वाणाचं जे काही असते ते सगळं त्याचं अशी लूट केली जाते. आणि इथे बघू शकता यांचे फोटोज वगैरे, ज्या काही मेमरीज आहे त्याचे फोटो वगैरे लावलेले होते, पतंग वगैरे. आणि हिच्याकडे पतंग तर भरपूर सर्व आणून ठेवलेले होते. आणि ही आहे आमची अक्षता, सॉरी दक्षता नाही, काय होतं <laughs> अक्षता. तर किती छान वाटत होतं. पण हे सगळं माहिती आहे का, बायांनी जेव्हा आल्या ना तेव्हा थोडंसं विस्कटून टाकलं होतं. पण आणि आम्ही ना एक गोष्ट विसरलो, ते म्हणजे या छोट्या छोट्या कॅन्डल ज्या लावल्या होत्या ना खाली बाहेर, या लावायचंच विसरून गेलो होतो. मग नंतर जेव्हा सगळ्या मोहल्ल्यातल्या बाया वगैरे बोलवल्या जातात ना वाणासाठी, तर त्याच्यानंतर त्या गेल्यानंतर मग कॅन्डल लावल्या आणि मग पुन्हा एकदा शूट केलं. आणि बघू शकता तुम्ही, छान सोफा केलेला आहे बिस्किटांचा, गाडी केलेली आहे, पाटा वरवंटा, असं बरंच काही केलेलं होतं तिने. आम्ही पण पाहून एकदम असं थक्क झालो, खूप काही केलेलं होतं.
तर झाली आमची रांगोळी वगैरे सगळं काढून आणि सगळं सजवून सुद्धा झालं. आता बस तयारी करायची आहे आणि छान फोटोज, रील आणि व्हिडिओ आणि तिळव्याचा जो प्रोग्राम आहे तो करायचा आहे. तर चला मी आता रेडी झाल्यानंतरच भेटते तुम्हाला.
એટલે જ તમે હતા બે નહીં ગઈ ત્યાં બે જાવ ને તો પછી 10 મિનિટ તો ઉઠવામાં લાગી જાય આપણો.
वर्धा असं. હા, બધું કરી લીધું.
त्यांचा तिकडे विहिणींचा पाय धुण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि आम्ही इकडे तयारीच करत होतो. आमच्या तयारींना खरंच फार वेळ लागतो. मी म्हटलं मग यांना तुम्ही तरी जाऊन थोडा शूट घेऊन घ्या, नाहीतर सगळं काही चाललं जाईल आणि आम्हाला पण बघायला मिळणार नाही व्हिडिओ.
वर आहे वर. इकडे इकडे मम्मी पकड.
यांचा तिळवा वगैरे झाला आणि त्यानंतर हा जो नाश्ता असतो ना हा मुलीच्या आईकडून असतो. तर मोठ वगैरे आम्ही सगळं सोबत घेऊन गेलेलो होतो आणि मग ज्या दिवशी तिळवा होता त्या दिवशी हे सगळं केलेलं होतं. चिवडा वगैरे सोबत तिकडूनच बनवून आणलेला होता. तर सगळ्या बायका ज्या असते मोहल्ल्यातल्या त्या सगळ्या बायकांना नाश्ता वगैरे देऊन दिला आणि सगळ्यात जास्तीत जास्त इकडल्याच होत्या, हिंदी सायडरच होत्या सगळ्याजणी. त्यांना हे सगळं काही असं नवीन नवीन वाटत होतं. त्यांना माहितीच नव्हतं नाश्ता वगैरे आहे म्हणून त्या तशाच निघत होत्या, म्हणून मग बाहेर त्यांची अरेंजमेंट करून दिली.
आम्ही एवढ्यानी केलं आणि बायांनी सगळं मोडून टाकलं.
आणि बघू शकता आम्ही दिवे लावायचं विसरून गेलो होतो, तर आता रचुताई दिवे लावून घेत आहे.
तुमची बालमैत्रीण आहे का? बापरे, हो का? हो का? 28 वर्षानंतर भेटते पण मुलीच्या निमित्ताने. हो.
सगळं काही झालं. त्यानंतर मग इथे या दोघांचे फोटोज वगैरे काढून घेतले आणि थोडेफार व्हिडिओ.
एक मिनिट. आता इकडे बघ. लावताना.
मी तो कोपऱ्यात बसतो, मला बसू दे. वर कर.
घेताना इकडे बघ. काय?
दो.
लगेच जाऊन बसली तू? नाही नाही, थकली नाही, ते दुसऱ्या कामासाठी जाऊन बसलेली आहे. <laughs> मला माहिती आहे कोणत्या कामासाठी जाऊन बसलेली आहे. <laughs>
हे घे, हिचा व्हिडिओ फोडू.
करवली आहे ना ग तू, करवली आहे ना. ए अभि, अभि. फोटो नाही काढले ना. सांगा सांगा, आम्ही ऐकायला तयार आहे उखाणे. कसं तुम्हीच एवढे चांगले चांगले उखाणे घेता, तर तुमचे बहीण आहे का तुमच्या मामी त्याच्यापेक्षा सुंदर नाव घेत, सुंदर काय म्हणते त्याला, छान नाव घेत असेल.
Double double double.
हा.
हा.
ऐका आता, ओल्या चिंब केसाला, ओल्या चिंब केसाला टॉवेल द्या पुसायला, रवींद्ररावांचे नाव घेते पैठणी द्या नेसायला.
बाप रे बाप.
नानोऱ्याचं नाव घेतलं ते कोणतं
मी काय म्हणतो, टावेलही मागत आहे, तुम्ही पैठणी मागत आहे.
दोन्ही पाहिजे.
महाराजांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात, प्रकाशराव आणि माझी जन्मजन्मीची साथ.
बापरे. वारकरी आहे वारकरी.
त्यांना दिला का ब्लाऊज पीस?
नाव सांगा बा.
त्याच्याजवळ होता ना
नाही आहे.
हे इकडे इकडे बाहेर ये पहा बरं. हे इकडे इकडे.
नाव तिला विचारा, तिला विचारा ना.
आम्ही पाठ केलं होतं ना.
व्हिडिओ ती येते ना.
मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी, शुभमरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आठवलं आठवलं.
माझ्या गोड सासूबाईंच्या पाया पडते मी वाकून, शुभमरावांचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून. जमलं का?
जमलं जमलं.
थोडंफार तुमचा असर पडला पाहिजे ना, तेव्हा सिच्युएशन पाहून नाव घ्यायचं.
हा चला जोरानं, याच्यात आलं पाहिजे बरं.
जोरात घ्या.
चेहरा गिरा दाखवा जरा. रचू वर पाय.
अरे मला नावच येत नाही आता.
सांगा पटापट, आपल्या बाकीचं काम आहे.
सांगा. घे लवकर, फोटो काढायचे, फोटो काढायचे.
सांग रचू पटकन.
मी अशीच बसतो.
काचेच्या भरणीत सोन्याच्या
वरती पा, वरती पा.
काचेच्या भरणीत सोन्याच्या सुया.
इथं आहे ना कुठे?
सचिन रावांचं नाव घेते महिने.
आवाज नाही येऊन राहिला.
अतुल रावांचे नाव घेते ऐका सारे.
घेतलं का जी तुम्ही?
ऐकू नाही आलं काय म्हटलं तर.
हो ना.
हे घे कोमल.
ते घे म्हणून. मकर संक्रांतीच्या दिवशी असते सुगड्यांचा मान. मकर संक्रांतीच्या दिवशी असते सुगड्यांचा मान. अक्षयरावांचं नाव घेऊन वाटते हळदी कुंकूचं वाण. नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा. अक्षयराव आहेत माझ्या मंगळसूत्रातील कोहिनूर हिरा.
हा हा.
या आहे माझ्या वहिनी, जे मला ब्लॉग मध्ये बिलकुल नाही घेत, केव्हाच नाही.
बिलकुल नाही घेत म्हणजे तूच तर असते माझ्या ब्लॉग मध्ये.
असून नाही घेतला.
एवढ्या चांगल्या पोळ्या टाकल्या तू, तू नाही तर मग त्याच्यात कोण आहे तर?
पण आज माझा बर्थडे असून मला ब्लॉग
बर्थडे आहे का मग? नवरीची बहीण बिचारी एवढी कामं करू करू थकून गेली का बिमार पडली, डायक्लोची गोळीच घ्यायला लागली सरळ. आपला माईक कुठे गेला? काय गेला? अरे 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 हॅलो, हाय.
साक्षी दोन मिनिटं. साक्षी ये इथे रे थोडंसं.
दक्षूच्या सासरी आलेला आम्ही. छान
छान मजा केली.
छान मजा केली.
अजून
आणि त्याची
मजा अजून आमची संपायची आहे.
आणि हिचा तिळवा होता माझ्या भाचीचा, छान तिळवा झाला.
आली होती तिळव्याला.
आलेले आहे.
आलेले आहेत, मस्त एन्जॉय आणि मस्त.
नवऱ्याला सोबत घेणं. चला आता आम्ही चाललो जेवण करायला. हाय गाईज करून दे समोर.
चला आता आम्ही जात आहे जेवण करायला. भरपूर फोटोज झाले, भरपूर फोटोज झाले आणि भरपूर भरपूर व्हिडिओज झाले.
आठवणीने देशील बा मला.
काय फोटोज व्हिडिओ मी देणार नाही. या आहे दक्षूच्या सासूबाई आणि त्यांनी आम्हाला इतका छान म्हणजे आमचं स्वागत वगैरे केलं आणि सगळंच काही छान केलेलं आहे काकू तुम्ही, आणि खूप आनंद वाटला आम्हाला इथे येऊन. आणि सजावट खरंच खूप छान झाली. पण माहिती आहे का, समर्थानी आमच्या एक कांड करून ठेवला, तो म्हणजे हे सोप्यातलं बिस्किट खाऊन ठेवलेलं आहे त्यांनी. आम्हाला वाटलं तो काही करणार नाही, काही करणार नाही, सर्वजण नाही लक्ष द्यायला, पण त्याने काही ना काही करून ठेवलं. त्यासाठी आम्ही तुला सॉरी करते. एवढ्या मेहनतीने केलं तू. हो, ज्ञानूचे पण दात तुटले आता.
पायदो हलू नको.
हो हो, जेवणाची व्यवस्था आहे ना तिकडे लावलेली आहे. तिथे व्यायामशाळा म्हणून आहे असं काहीतरी, तर छान अशी व्यवस्था लावलेली आहे तिथे. एरिया खूप छान आहे हिच्या घराचा. जेवणात आहे मस्त गरमागरम पुऱ्या, आलू चण्याची भाजी, कढी, बुंदीचा लाडू. असा कोण घेतला का तू? लाजरी आहे आमची थोडीशी ननदबाई. बुंदीचा लाडू आहे आणि छान असा मसाले भात आहे. तर गरमागरम आता मस्त आम्ही जेवून घेतो. ए बर्थडे गर्ल, काही पार्टी वार्टी काही देशील का नाही तू? नाही.
तुम्हाला
ओ काही शोभते का तुम्हाला? माझ्यासमोर तिकडे घास चारणं सुरू आहे. हा, एवढ्या प्रेमात हसू हसू दे, पण मी म्हणलं असतं तर बळजबरीनं कसं तरी तोंडावर म्हणलं ना.
अरे वा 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 वा, पातीच्या पोटात किती दुखलं.
तुझं पोट दुखलं असतं म्हणून चारलं ग.
गुजरातमध्ये आलोय आणि गरबा नाही होणार तर यांच्याकडे असे काही कार्यक्रम वगैरे असतात. त्यानंतर यांच्याकडे छोटा मोठा फॅमिली मेंबर सगळे गरबा वगैरे करतात. तर इथे चालू होता गरबा. मग मला पण त्यांनी थोडंफार डान्स करायसाठी म्हणजे गरबा करायसाठी आवाज दिला, ओढलं त्यांनी. <laughs> तर मग मी पण थोड्याफार स्टेप करून बघितल्या. तर एक तर स्टेप आली मला, ही वाली स्टेप जे की करताना थोडं सुरुवातीला अवघड वाटली, पण नंतर येऊन गेली. आता थोडंफार कसं गरबाची प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंफार जमून जातं. पण एक जे स्टेप होती ना ती काही मला आलेली नाही. ते तर स्टेप मला येऊन गेली, पण या स्टेपच्या वेळी थोडंफार मला <laughs> म्हणजे इतकं कन्फ्युजन होत होतं ना, आणि ते म्हणत होते की सगळ्यात जास्त इझी हे स्टेप आहे म्हणून, पण मला ही स्टेप येत नव्हती. मी किती प्रयत्न केला, किती यांच्यासोबत फिरली, पण मला काही आली नाही. मी म्हटलं जाऊ दे बाई, कारण मी जर ही स्टेप करायला गेली ना, एक तर तू पडशील नाही तर मी तरी पडून जाईल, म्हणून मग चुपचाप बसून गेली खुर्चीवर. आणि त्यानंतर ही जे स्टेप आहे ही आमच्या गरबात होती, एक्झॅक्ट तशी नव्हती पण थोडीफार मिक्स होती, त्याच्यामुळे मग मी पण केली. आणि शानू पण बघा, शानूला पण थोडीफार होती प्रॅक्टिस त्याची, तर तिला पण आली, ती पण करत होती ती स्टेप. आम्ही गरबा करतच होतो तर हे घाई करत होते वर चला वर चला म्हणून, कारण यांना करायचा होता किट्टूचा बर्थडे सेलिब्रेट, कारण तिचा बर्थडे होता आदल्या दिवशी म्हणून.
बापरे, किती मोठा केक आणला, बापरे बाप.
एवढा जणाले पुरला होता का तो?
किती मोठा केक आणला, एवढा मोठा केक मी जीवनात कधीच नाही पाहिला.
अरे तरी आमचा तर विचार होता एक पेस्ट्री घेऊन यावं म्हणून लहानवाली.
लई चिकट भाऊ आहे मग तुम्ही.
सासरला मज बहीण निघाली.
Happy birthday dear Kittu.
अरे वाढदिवस.
Happy birthday.
Happy birthday to.
ए मावशी, तोंड इकडे कर लवकर.
भाऊ, केक मध्ये पडन ना.
Happy birthday.
Kittu. ए कोमल, कोमल वहिनी पाहताय बरं गुरव.
अंडे बंडे काहीच नाही.
किट्टू, हात धुतला होता का नाही ग तू? पाहिजे.
कापलाय नाही बरोबर, बरोबर कापा.
आपल्याला मोठा लागन बा, आपला आ मोठा आहे. तुझ्या मावशी सारखं नाहीये.
चला तर मग मंडळी, आजचा व्लॉग करते मी इथेच एंड. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटू द्या नवीन एका छानशा व्हिडिओ.